श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. महिन्यातून दोन एकादशी येत असतात आणि त्यामध्ये काही एकादशी खूप खास असतात आणि जर आपण एकादशी दिवशी एखादा उपाय केला तर त्याचे आपल्याला दुप्पट तिप्पट पुण्य मिळते किंवा दुप्पट तिप्पट आपल्याला त्या उपायाचा फायदा होतो, लाभ होतो. ही उत्पन्न एकादशी ही सुद्धा खूप खास एकादशी आहे. असं म्हणतात की उत्पन्न एकादशी या दिवशी एकादशीचा जन्म झाला. एकादशीचा उपवास जरी आपण करत नसलो तरी आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे ते जर तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी लाभ होईल किंवा तुमच्या आयुष्य मार्गी लागेल किंवा तुमच्या आयुष्यामधले का मध्ये अचानक बदल घडून येईल. कारण एकादशीचे उपाय हे आपल्याला दुपटीने तिपटीने फळ देतात. एकादशीचा उपवास हा सकाळी पकडून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. पण जर तुम्ही उपवास करत नसाल तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी आपल्याला हलका आहार घ्यायचा आहे आणि जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला नकारात्मक भाषा बोलायची नाही किंवा सकारात्मक बोलायचे असं म्हटलं तरी चालेल किंवा घरामध्ये वादविवाद ना होऊ नयेत अशी काळजी घ्यायची आहे. चला तर मग जास्त वेळ न घालव घालवता वळूया आपल्या उपायाकडे. पहिला उपाय आपल्याला काय करायचा आहे तर या दिवशी दिवसभरामध्ये कधीही आपण आपल्या देवाऱ्यामध्ये, आपल्या घरातल्या मंदिरामध्ये एक दिवा लावायचा आहे. मातीचा दिवा असू द्या किंवा तुम्ही जो तुमच्या घरामध्ये जो कोणता दिवा असेल तो दिवा तुम्ही लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन फूलवाल्या लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा टाकल्यानंतर तिथेच बसून आपल्याला ओम देवी एकादशी नम, ओम देवी एकादशी नम हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र तुम्ही एक मिनिट, दोन मिनिट किंवा जेवढं तुम्हाला जमेल अकरा वेळा किंवा एक माळसुद्धा तुम्ही करू शकता. हा मंत्र बोलून झाल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा बोलायचा आहे. जर एकशे आठ वेळा बोलायला जमत नसेल तर आपल्याला एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा जेवढी तुमचे जेवढी तुम्हाला मनापासून वाटत आहे तेवढ्या वेळा तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र बोलताना आपल्याला किंवा दिवा लावताना आपल्याला विष्णुदेवांचं स्मरण करायचं आहे. सोबतच या दिव्यामध्ये थोडीशी एक चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर विष्णुदेवांचं स्मरण करून आपल्याला मागच्या जन्मीच्या कर्मांची सोबतच या जन्मी जर काही चुका झाल्या असतील तर मनापासून माफी मागायची आहे. जर तुम्ही तुम्हाला आठवते की या आत्तापर्यंत जर तुम्ही एखाद्याचं मन दुखावलं असेल किंवा तुमच्यामुळे कोणाला त्रास झाला असेल तर ती व्यक्ती आपल्यासमोर आहे असं समजून माफी मागायची आहे. या असं केल्यामुळे तुमचं मन तर हलकं होईलच, सोबतच तुमच्या कार्यामध्ये, तुमच्या कामामध्ये, तुमच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे येत असतील किंवा येत होते ते आता थोड्याफार प्रमाणामध्ये किंवा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतील. सोबतच जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल, दुरावा आला असेल तर ती व्यक्तीसुद्धा तुमच्याशी बोलायला लागू शकते.
दुसरा उपायसुद्धा असाच छोटासा आहे. एक व्हाईट कलरचा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावर तुम्हाला ओम काढायचा आहे. पहिलं स्वास्तिक काढायचं आहे, त्याच्या खाली ओम काढायचा आहे आणि ते काढल्या हळदीने ओम आणि स्वास्तिक काढायचं आहे. हळदीने ओम आणि स्वास्तिक काढल्यानंतर त्याच्याच पाठीमागे मी माझ्या मागच्या सगळ्या कर्मातून मुक्त होऊन नव्या उमेदीने, नव्या ऊर्जेने पुढे जात आहे. किंवा अजून तुमच्या मनामध्ये अजून दुसऱ्या कोणती इच्छा असेल किंवा दुसरं तुमचं कोणतं वाक्य असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. हे लिहिल्यानंतर तुम्हाला तो कागद आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. चोवीस तास तुम्हाला तो देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी हा कागद आपल्याला तुम्ही बाहेर कुठेही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा ते तो मातीमध्ये दाबून टाकू शकता आणि त्याच्यावरून पाणी टाकू शकता. हा होता एक छोटासा दुसरा उपाय. त्यानंतर तिसरा आणि खूप छोटा उपाय, याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक आरसा. एक छोटा आरसा घ्या, हँड मिरर घ्या आणि त्या त्या आरशावरती आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने तुपामध्ये तो अंगठा बुडवायचा आहे आणि तुपाने आपल्याला आरशावरती ओम लिहायचा आहे. ओम लिहिल्यानंतर त्याच आरशामध्ये बघून जे मी अगोदर तुम्हाला सांगितलं तेच वाक्य बोलायचं आहे की मी माझे मागच्या जन्मीचे, या जन्मीचे सगळे चुकीचे कर्म त्याबद्दल मी माफी मागते आणि माझे सगळे कर सगळ्या कर्मातून मी मुक्त होऊन आता नवीन ऊर्जेने मी पुढे जात आहे. त्यानंतर असं बोलून झाल्यानंतर तो आरसा तुम्हाला रात्रभर किंवा दिवसभर जेव्हा तुम्ही कधी कराल तेव्हापासून तो आरसा तुम्हाला दुसऱ्या दिवशीपर्यंत तसाच ठेवायचा आहे. उघड्यावर, त्याच्यावर कपडा टाकायचा नाही किंवा काही करायचं नाही, असा जसाच्या तसा ठेवायचा आहे. तो ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या टिश्यू पेपरने त्या आरशावरचं जे तुपानं ओम लिहिलेलं आहे ते पुसायचं आहे. ते पुसल्यानंतर तो आरसा स्वच्छ करून उन्हामध्ये पंधरा मिनटं ठेवायचा आहे. उन्हामध्ये पंधरा मिनटं ठेवून झाल्यानंतर आपल्याला त्या आरशामध्ये बघून बोलायचं आहे की मी खूप लकी आहे, मी खूप नशिबवान आहे आणि नवीन ऊर्जेने मा नवीन ऊर्जेने मी पुढे जात आहे. माझ्या सगळी कामं होत आहेत. माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये पैशाची आवक वाढत आहे. माझ्या आयुष्यामध्ये प्रगती होत आहे. मी खूप सक्सेसफुल आहे. अशी जेवढी तुम्हाला पॉझिटिव्ह वाक्य बोलता येतील तेवढी वाक्य बोलायची आहेत. यामुळे सुद्धा तुमच्या आतमधली, तुमच्या मनामधली जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून जाईल. नक्की हे तीन उपाय जे सांगितले आहेत ते तिन्ही उपाय न जर जमले नाही तर एखादा उपाय तरी नक्की करा, कारण उत्पन्न एकादशी हा दिवस खूप मोठा आहे. तर हे छोटे छोटे उपाय नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक कमेंटद्वारे सांग नक्की सांगत जा, कारण त्यामुळेच व्हिडिओ बनवण्यासाठी नवीन ऊर्जा येते. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.